नमस्कार. अहिल्यानगर महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर Rashtrapratham च्या निवडणुकांची रणधुमाळी या विशेष कार्यक्रमात मी स्नेहा दिनेश जोशी आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत करते. निवडणुका अगदी काही कालावधीवर येऊन ठेपल्यात. शेवटच्या टप्प्यातला जो प्रचार असतो तोही शिगेला पोहोचलाय. पक्षाच्या अधिकृत उमेदवारांसोबतच अपक्ष उमेदवारांनीही या निवडणुकाच्या प्रचारांमध्ये चांगलीच आघाडी घेतल्याचं पाहायला मिळत आहे. निवडणुकीच्या तोंडावर पक्षाच्या अधिकृत उमेदवारांनी जो प्रचाराची राळ उडवली आहे, त्यासोबतच अपक्षांचं म्हणणंही काय आहे ते आज आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत या निवडणुकांची रणधुमाळी विशेष कार्यक्रमात प्रभाग क्रमांक 14 क मधून इच्छुक असलेल्या सौ वैष्णवी गौरव विधाते आपल्यासोबत असणार आहेत. वैष्णवीताई, Rashtrapratham च्या या विशेष कार्यक्रमात तुमचं हार्दिक स्वागत. आता तुम्ही प्रभाग क्रमांक 14 क मधून यावेळेला निवडणूक लढवण्यास इच्छुक आहात, तर मग काय सांगाल नेमकं या उमेदवारीबद्दल?
तर मी तुम्हाला सांगू इच्छिते की माझे मिस्टर गौरव विधाते आणि आमचं हे संपूर्ण विधाते परिवार, माझे सासरे असतील, चुलत सासरे असतील, सर्वच आम्ही खूप वर्ष झाले तशी या समाजकार्यामध्ये सक्रिय आहोत. माझे मिस्टर स्वतः 8 ते 10 वर्ष झाले तसे या समाजकार्यामध्ये सक्रिय आहेत. यंग जनरेशनमध्ये त्यांचा रॅपो चांगला आहे. त्याचप्रमाणे लहान मुलांपासून ते ज्येष्ठ नागरिकांपर्यंत त्यांचं एक लाडकं नेतृत्व आहे. तर त्यांना समाजकार्याची एवढी आवड आहे की त्यांना असं वाटतं की आपला हा प्रभाग कसा पुढे जाईल, आपल्या या प्रभागाचा कसा विकास करता येईल. पण या सर्व गोष्टी करण्यासाठी आपल्याकडे कुठेतरी एक पॉवर पद असलं पाहिजे.
असायला हवं.
आणि हे पद जर आपल्या हातात असलं तरच आपण या सर्व गोष्टी तिथपर्यंत जाऊन करू शकतो.
बरोबर आहे.
तर मग त्यासाठी आम्ही हा उमेदवारी अर्ज हा दाखल केलेला आहे. आणि त्यांना असं वाटलं की हे सर्व कामं मी माझ्या माध्यमातून माझा चेहरा समोर आणून ही सर्व कामे नक्कीच होतील.
बरं. आणि मग ही आता तुम्ही पहिल्यांदाच उमेदवारी करताय खरं तर, राजकीय पार्श्वभूमी आहे?
हो. हां, इकडचे तर आहेच, विधाते परिवाराची तर आहेच. माहेरी तसं काही नाही, पण सासरी राजकीय पार्श्वभूमी आहे.
तुम्ही आत्ता जी सगळी सामाजिक कार्य सांगितली, तसंच सारसनगर प्रभाग जो आहे तिथं तुमची एक शाळा पण आहे.
हो.
तर मग त्या शाळेबद्दल काय सांगाल?
ती शाळा माझ्या सासऱ्यांनी सुरू केलेली आहे. तर ती शाळा सुरू करण्यामागचं एक उद्दिष्ट असं होतं की जी खाजगी शाळा आहे त्या शाळांच्या खूप फीज खूप असते.
हो हो
तर त्या फीज सर्वांनाच परवडण्यासारख्या नसतं. तर त्यांचा असा उद्देश होता ती शाळा सुरू करण्यामागे की आपल्या प्रभागातील सर्व समाजातील मुलांनी तिथे शिक्षण घ्यावं. तर ज्यांना आर्थिकदृष्ट्या शिक्षण घेणं परवडत नाही अशा लोकांच्या मुलांचे शिक्षण पूर्ण व्हावीत या हेतूने ती शाळा मी तिथे सुरू केलेली आहे. तर सर्वच आमच्या प्रभागातील सर्वच मुले ते तिथे शिक्षण घेत आहेत. महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी जो शिक्षणाचा वसा सुरू केला होता, तोच वसा आम्ही पुढे सुरू ठेवण्याचा प्रयत्न आमच्या करत आहोत आम्ही आणि तोच वसा आम्ही अविरत सुरू ठेवणार आहोत. पुढची पिढी कशी सुशिक्षित होईल हा विचार करून आमचे पुढचे प्रयत्न अविरत चालू आहेत.
वैष्णवीताई, तुम्ही आता तुमच्या ध्येय धोरणांबद्दल सगळं सांगितलंच. तर मग आजवर आता तुम्ही सांगितलं की विधाते परिवार आणि सामाजिक क्षेत्राशी खूप वर्षापासून संबंध आहे.
हो.
तर मग काय आजवरची प्रभागातली सामाजिक कार्य तुम्हाला ठळकपणे सांगता येतील?
तर त्यामध्ये कोविडमध्ये माझ्या मिस्टरांनी जे गरजू लोक आहेत त्यांना आमदारांच्या मार्फत किराणा वाटप म्हणा किंवा जे गरीब रुग्ण आहेत की जे त्यावेळेस हॉस्पिटलचं बिल भरू शकत नव्हते, त्यावेळेस त्यांचं बिल कमी करून देणं ही कामं त्यांनी केली आहे. वृक्षारोपण असेल, रक्तदान शिबिर असेल, ही कामं त्यांनी केली आहेत. आमच्याकडे पद नसतानाही आम्ही भरपूर कामे केली आहेत. त्यानंतर आमची आडतसुद्धा आहे, तर त्या आडतमध्ये ज्या हमाल लोक असतात त्यांच्याशी पण आमचा संपर्क येतोच. तर त्यांचेही खूप प्रश्न असतात, त्यांचेही प्रश्न सोडवण्याचं काम आम्ही केलेलं आहे. तर पद नसताना देखील आम्ही हे सर्व कामं केलेली आहेत. तर पद जर आमच्या हातात आलं तर आम्ही ही कामे अजून जोमाने करू शकतो.
आणि मग आता विधाते आणि जगतापांच्या, आता आमदारांकडे येते मी, आमदारांच्या परिवाराकडे, की विधाते आणि जगतापांच्या परिवाराचे जे आहेत ते खूप कौटुंबिक जिव्हाळ्याचे संबंध आहेत आणि ते तुमच्या अनेक पिढ्यांपासून आहेत.
हो. हो.
तर गेल्या वेळेला म्हणजे मागच्या टर्मला तुम्ही उमेदवारी अर्ज स्वर्गवासी अरुणकाका जगताप यांच्या शब्दाखातर खरं तर थांबला होता त्यावेळेला. तुमची त्याच वेळेला खरं तर तयारी होती विधाते परिवाराची.
हो. हो.
तर मग नेमकं यावेळेला असं काय घडलं की तुम्ही शेवटच्या दिवशी सुद्धा अर्ज कायम ठेवला?
हा, जेव्हा आम्ही उमेदवारी अर्ज दाखल केला होता तेव्हा आम्हाला असं वाटलं होतं की आम्हाला पक्षाकडून तिकीट भेटेल, पण काही कारणास्तव ते थांबलं. पण मग जेव्हा उमेदवारी अर्ज मागे घ्यायचा होता त्या दिवशी आमच्या कुटुंबियांना आणि आम्हाला जनतेचे एवढे कॉल आले की तुम्ही कुठल्याही परिस्थितीत उमेदवारी अर्ज हा दाखल मागे घेऊ नका.
हां हां
त्या जनतेच्या प्रेमाखातर, जनतेच्या आग्रहाखातर आम्हाला हा अर्ज या वेळेस ठेवावा लागला.
आणि म्हणजे तुम्हाला कसा प्रतिसाद मिळाला, म्हणजे त्यावेळेला तुमचं कसं वातावरण आहे की जनतेचा प्रतिसाद कसा होता?
खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स होता जनतेचा, कारण सगळ्यांना माहिती आहे की विधाते परिवार हा खूप वर्षापासून इथे, म्हणजे आम्ही कुठून बाहेरून आलेलो नाही, इथे पहिल्यापासूनच इथे स्थायिक आहोत.
अगदी बरोबर.
तर विधाते परिवार हा सगळ्यांच्या जिव्हाळ्याचा परिवार आहे. सगळ्यांना माहिती आहे विधाते म्हणजे माझे सासरे असतील, चुलत सासरे असतील, सगळे पूर्ण सारसनगरमध्ये सगळ्यांशी अतिशय प्रेमाचे संबंध आहेत सगळ्यांचे. तर सगळ्या जनतेचा आम्हाला इतका सपोर्ट होता की त्यांनी त्यांच्या प्रेमाखातीर आम्ही आज इथे उमेदवारी अर्ज दाखल केलेला होता.
अच्छा, मग प्रभाग क्रमांक 14 क मधून तुम्ही खरं तर उमेदवारी करतायत आणि तुम्ही अपक्ष उमेदवार म्हणून म्हणजे नागरिकांना सामोरं जात आहेत.
हो.
तर मग त्यांना सामोरं जाताना नेमकं काय व्हिजन आहे डोक्यात प्रभागाबद्दल?
तेच की ज्या समस्या आहेत, हे रस्ते, पाणी, लाईट हे तर सर्व सर्व आहेच. पण त्या व्यतिरिक्त आपल्याला नवीन काय करता येईल जनतेसाठी, अजून नवीन आपल्याला काय महिलांसाठी म्हणा, बाकी अजून नवीन टेक्नॉलॉजी ज्या असतील त्या तरुण पिढीला सर्व माहिती आहे.
काय देता येईल?
मी एक तरुण चेहरा आहे, तर तरुण पिढीला या सर्व समस्या माहिती आहेत. तर मग त्या समस्या सोडवण्याकरिता मी आज उमेदवार म्हणून अर्ज दाखल केला होता. तर मला असं सांगायचं त्यातून की ज्या समस्या आहेत की महिला समस्या म्हणा, महिला सुरक्षा, महिला बेरोजगारी, त्याचप्रमाणे बेरोजगारी ही खूप मोठी समस्या आहे आजकालच्या तरुण पिढीमध्ये. त्याचनंतर पाण्याची समस्या असेल, महिलांसाठी ओपन जिम नाही कुठेच. कारण काही कुटुंबातील महिला अशा आहेत की ज्या पैसे भरून जिम जाऊ शकत नाही.
जिम नाही जाऊ शकत.
तर त्या महिलांसाठी कुठे योगा क्लास, जिम हे ज्या ओपन स्पेसमध्ये मी ते सुरू करण्याचं माझं एक लक्षात आहे. आणि बाकी ज्या समस्या आहेत त्या समस्यांना महिलांना रोज, जेव्हा महिला कामासाठी बाहेर पडतात त्या समस्यांना महिलांना रोजच सामोरं जावं लागत आहे. तर त्या समस्या सोडवण्याचं एक माझं एक ध्येय आहे की ज्या महिला बघा घरात बसतात, ज्यांच्या घरी लहान लेकरं आहेत किंवा किंवा त्यांच्या घरी ज्येष्ठ नागरिक आहेत, त्या कामासाठी बाहेर पडू शकत नाही, तर अशा महिलांसाठी घर बसल्या त्यांना काहीतरी करता यावं, त्यांना रोजगार मिळावा, दोन पैसे मिळावे की ज्या लेकरांना बघून ते कामं करू शकतील. तर त्यासाठी माझे हे प्रयत्न आहे. त्या या सर्व समस्यांवर मला तितकंच लक्ष देऊन काम करायचं आहे.
म्हणजे एक महिला म्हणून महिलांचे प्रश्न जाणून घेणं जास्त सोपं पडतंय.
नक्कीच.
मग आता ज्या वेळेला तुम्ही प्रभागात प्रचारासाठी फिरत आहात, तर मग तसं बघायला गेलं तर तो तुमचा अगदी घरासारखाच सगळा परिसर आहे.
हो.
तर मग लोकांचा तुम्हाला कसा प्रतिसाद मिळतोय त्याच्यात?
लोकांचा खूप पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आहे. विधाते परिवाराला तर सगळे म्हणजे सगळे सारसनगर तर सगळ्यांना माहिती आहे विधाते म्हणजे परिवार कसा आहे. कारण आमच्या परिवाराची नाळ सारसनगरमधल्या प्रत्येक कुटुंबाशी जोडलेली आहे. प्रत्येक कुटुंबाच्या सुखदुःखात आम्ही हजर असतो. तर आम्ही जेव्हा बाहेर प्रचारासाठी फिरतो तेव्हाही सकारात्मक अनुभव त्यामुळे आम्हाला येतात.
मग आता तुम्ही खरं तर आम्हाला या सगळ्यामध्ये म्हणजे तुमचं ध्येय धोरण प्रभागासाठी कसं असणार आहे आणि काय असणार आहे ते तुम्ही आम्हाला सांगितलं.
हो.
तर मग आज Rashtrapratham च्या माध्यमातून तुम्ही लोकांना म्हणजे तुमचे जे मतदार आहेत त्यांना काय आवाहन कराल?
तर एका मताची किंमत काय आहे हे संपूर्ण विधाते परिवाराला माहिती आहे. जनतेला मी एकच आव्हान करेल की आमच्यावर विश्वास ठेवा. आज जर तुम्ही विश्वास ठेवला तर आपला प्रभाग पुढे जाईल. आपल्या प्रभागाची जर प्रगती झाली तर आपल्या देशाची प्रगती होईल, आपल्या पुढच्या पिढीची प्रगती होईल. आणि जर आपल्याला पुढच्या पिढीची प्रगती हवी असेल, आपल्याला जर पुढची पिढी सेफ हँड्समध्ये हवी असेल तर तुम्ही एक मत नक्की आम्हाला जरूर करा. आणि आमची ही उमेदवारी कुणाच्या विरोधात नाही आहे. जनतेच्या प्रेमाखातर, जनतेच्या आग्रहाखातर आमची ही उमेदवारी आहे. जनतेचं आम्हाला भरभरून प्रेम मिळालेलं आहे. तर एवढंच आवाहन करेल की एक मत आम्हाला जरूर द्या. आपल्या प्रभागाची जर आपल्याला प्रगती हवी असेल, आपल्या प्रभागाचा विकास आपल्याला हवा असेल तर आपण नक्कीच तुमच्या एका मताखातर आपण नक्कीच सगळी कामे चांगली करू.
वैष्णवीताई, तुम्ही आम्हाला आज मुलाखत दिली आणि त्याबद्दल खरं तर तुमचे आभार आणि तुमच्या पुढच्या कार्यासाठी तुम्हाला खूप शुभेच्छा.
Thank you.
तर या होत्या प्रभाग क्रमांक 14 मधून इच्छुक असलेल्या अपक्ष उमेदवार सौ वैष्णवी गौरव विधाते. राजकारणाच्या आणि निवडणुकीच्या या काळामध्ये आपण अजूनही काही अशाच नवनवीन चेहऱ्यांना आपल्या प्रेक्षकांपर्यंत पोहोचवण्याचं काम करणार आहोत. तोपर्यंत तुम्ही ऐकत राहा, पाहत राहा Rashtrapratham, संकल्प देशहिताचा. लाईक करा, शेअर करा, फॉलो करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.